Hello friends, welcome back to my channel. तर ह्या भाज्या बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की मी आज पावभाजी बनवणार आहे. तर हो, आज मी पावभाजीची रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे. चला तर मग बघूया मी कशा प्रकारे पावभाजी बनवते. त्यासाठी मी बीट, वांग, गाजर, मटर, पत्तागोबी, फ्लावर, बटाटा आणि शिमला मिरची घेतली आहे. कुकरमध्ये आपण पाणी घालून त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आपण बॉईल करायला ठेवूयात. अर्ध्या चिरून त्या बॉईल करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून 3 ते 4 त्याला आपण कुकरच्या सिट्या मारून घेऊया, जेणेकरून भाजी आपली बॉईल होईल. इकडे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत, ते आपण बारीक चिरून घेऊयात. कांदा आणि मी टोमॅटो कुकरमध्येच ते बॉईल करायला टाकले होते. कांदे बारीक चिरून घेतल्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट पण वाटून घेऊयात. अद्रक लसूणच्या पेस्ट ताजीच वापरा तुम्ही, त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते भाजीला. इकडे बघा मी कांदे चिरते आणि मी इकडे टोमॅटो टाकायला विसरलेली, तर मी टोमॅटो त्याच्यामध्ये टाकते. 2 टोमॅटो घेतलेत मीडियम आकाराचे, ते त्याच्यामध्ये टाकून आपण 3 ते 4 सिटी आपण कुकरच्या होऊ देऊयात आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण बारीक अशी वाटून घेऊयात. तुम्ही रेडीमेडही टाकू शकता, पण ताजीवाली टाकली तर थोडी जास्त चांगली टेस्ट येते. इकडे कढाईमध्ये थोडं तेल घेतलं आहे, 2, 3, 4 चमच तुम्ही तेल घ्या आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची कापून टाका. तुम्हाला जर चालत असेल तर हिरवी मिरची टाका, अदरवाईज नाही टाकली तरी चालेल. आणि इकडे कांदा टाकून आपण तो चांगला लाल करून घेऊयात. चांगला कांदा पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं तरी चालेल आणि मीठ तुम्ही सांभाळून घाला, कारण भाजीमध्ये पण आपण मीठ घातलं होतं. तर कांदा चांगला भाजून मग त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हे अद्रक लसूणची पेस्ट मी टाकली आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट 2-3 मिनिट, 2-3 मिनिट म्हणण्यापेक्षा 1 मिनिट त्याला चांगली परतवून घेऊया, कारण अद्रक लसूणच्या पेस्टचा वास निघून जाईल. नंतर त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर, ह्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची जी असते आपली कलरवाली मिरची, ती पण मिक्स करून ठेवली आहे, ती घातली आहे. हळद घालते आणि चवीपुरतं मीठ आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि पावभाजी मसाला 2 चमच तुम्ही त्याच्यामध्ये टाका. आणि इकडे आपली भाजी पण बॉईल झालेली आहे, तर ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते सगळी भाजी. आणि जे बॉईल केलेलं पाणी असतं तेही तुम्ही फेकून न देता ते तुम्ही तसंच ठेवा, कारण त्याच्यामुळे पावभाजीला आपल्या टेस्ट येणार आहे, चव येणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे टोमॅटोचे जे छिलके आहे ते तुम्ही काढून टाका आणि नंतर ही जी भाजी बॉईल केलेली भाजी आहे ती आपण स्मॅशरने स्मॅश करून घ्या, जेणेकरून ती आपल्याला भाजीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. तर मी स्मॅशरने ती पावभाजी चांगली स्मॅश करून घेते. बीट पण टाकलं होतं मी, बीटने भाजीला चांगला कलर येतो आणि आपल्याला त्याच्यातनं चांगली पोषक तत्वेही भेटतात. ठीक आहे, मी ह्याच्यामध्ये 2 चमच पावभाजी मसाला घातला आणि त्याला चांगलं शिजू दिलं. मसाले चांगले शिजले पाहिजेत आपले. आणि त्याच्यानंतर ही स्मॅश केलेली पावभाजी आपण त्याच्यामध्ये घालून चांगली भाजीला परतवून घ्या. आणि नंतर जे आपण ते पाणी ठेवलं होतं कुकरमध्ये ते त्याच्यामध्ये घालून ते चांगलं उकळी येईपर्यंत ते शिजू द्या. तर बघा तुम्ही अशा प्रकारे मी ती स्मॅश केलेली भाजी त्याच्यामध्ये घातली आहे आणि ती चांगली परतवून घ्या. आज तुम्ही ही पावभाजी बनवता, सगळ्यांनाच पावभाजी बनवता येते, पण तुम्ही कशा प्रकारे बनवता किंवा माझी कशा प्रकारे बनली आहे तर तुम्ही नक्की मला सांगा. माझं काही चुकलं असेल किंवा काही कमी टाकलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी ते जे आपण बॉईल केलेलं पाणी होतं ते सुद्धा घातलं आहे आणि आता भाजीला चांगली उकळी येऊ द्या आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालूयात. आणि हां, भाजी शिजते वेळेस आपण त्याच्यामध्ये 2 चमच बटरसुद्धा घाला, जेणेकरून भाजीला एक चांगल्या प्रकारची टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता मी 2 चमच बटर घातला आहे त्याच्यामध्ये आणि भाजीला चांगली उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कशी लागली ती. हे बघा पावभाजी माझी तयार झाली आहे. मी वरतून बटर लावून टाकला आहे आणि पाव पण माझे भाजून हे करून तयार झाले आहेत. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.